जुन्नर तालुक्यातील राजुरी येथील माजी पालकमंत्री गिरीश बापट यांचे विशेष कार्यकारी अधिकारी हाजी गुलाब नबी शेख यांनी आपली शासकीय नोकरी सोडून शरदचंद्र गटात प्रवेश केला आहे. अहमदनगर येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये माजी मंत्री जयंत पाटील तसेच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश केला आहे. त्यांच्या या धाडसी प्रवेशाच्या निर्णयाने ग्राम राजुरी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. पाहुयात सविस्तर.
माजी पालकमंत्री गिरीश बापट यांचे विशेष कार्यकारी अधिकारी यांनी आज राष्ट्रवादी शरदचंद्र गटामध्ये प्रवेश केला आहे. आज तुम्ही प्रवेश केला आहे, नेमका प्रवेश कुठं झाला आहे आणि काय तुम्ही डोळ्यासमोर ठेवले, कसा प्रवेश केला आहे?
आज नगर येथे शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने माननीय जयंत पाटील साहेब जे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि खासदार या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय अमोल कोल्हे साहेब, निलेश लंके साहेब आणि इतर जे आहेत महबूब शेख साहेब आणि इतर पदाधिकारी आणि सगळे मंडळी हजर होते आणि त्यांच्या समवेत त्यांच्या समक्ष मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरदचंद्र पवार पक्षात पक प्रवेश केलेला आहे.
आज तुमचा प्रवेश झाला आहे, नेमकं तुमचं पुढचं भवितव्य कसं असणार किंवा तुम्ही कसा पक्ष वाढीसाठी काय प्रयत्न करणार आहात किंवा कसं प्लॅनिंग असणार आहे तुमचं नेमकं?
मी एक शासकीय अधिकारी होतो. शासकीय अधिकारी असताना मी या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा मी जवळून पाहिल्या. आज सध्या राज्यामध्ये जी परिस्थिती आहे, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केला जातो आहे, तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जातीय सलोखा निर्माण राहावा आणि जातीय तेढ निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून मी म्हणजे राजकारणात प्रवेश केला आणि याची प्रेरणा मला आदरणीय शरद पवार साहेबांकडून मिळालेली आहे. आदरणीय शरद पवार साहेबांबरोबर दोन बैठका झाल्या आणि त्यांनी निर्देश दिल्यानुसार मी आपल्या शासकीय सेवेचा राजीनामा देऊन आणि आज मी रितसर जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे.
लवकरच विधानसभेच्या जागा वाटप होणार आहे. जुन्नरमध्ये पण शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार असणार आहे, तुम्ही कसं कार्य करणार आहात नेमकं?
पक्षाचे जे आदेश असतील त्याप्रमाणे जो काही अधिकृत पक्षाचा उमेदवार असेल आणि त्या उमेदवारासाठी आम्ही रात्रंदिवस काम करू आणि ते नक्कीच आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू त्यांना.
नवीन पक्षात तुम्ही जाताय, कसं पक्ष वाढ करणार आहात, संघटन कसं तयार करणार आहात?
आदरणीय शरद पवार साहेबांचे आदेश आहेत की त्यांचं म्हणणं असं आहे की अल्पसंख्याक समाजासाठी किंवा अल्पसंख्याक सेलमध्ये तुम्ही म्हणजे मला काम करण्यासाठी त्यांनी निर्देश दिले आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचे जसे आदेश असतील तसं मी काम करणार. आणि याशिवाय शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आम्ही वाटचाल करणार आहोत.
सर्व कार्यकर्त्यांसमवेत आज शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. ही फारच मोठी आनंदाची आणि गावाच्या दृष्टीने नव्हे तर तालुक्याच्या दृष्टीने ही एक मोठी आनंदाची अशी बाब आहे. कारण शेख साहेबांचं संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात आणि जेव्हापासून ते ह्या ठिकाणी काम करायचे त्यांचे संपर्क संबंध सर्व नेत्यांशी चांगल्या पद्धतीने होत. आणि मला मागच्याच महिन्यात कळालं की पवार साहेबांनी स्वतःहून शेख साहेबांना बोलवून घेतलं आणि म्हणले, तुमच्यासारख्या व्यक्तीची ह्या पक्षाला गरज आहे, कारण प्रशासन म्हणून फार चांगलं काम साहेबांनी केलेलं आहे आणि त्याची रिपोर्ट पवार साहेबांपर्यंत आहे, म्हणजे अगदी not a joke. त्यामुळं स्वतः पवार साहेबांनी बोलवून घेतलं आणि पवार साहेबांनी बोलवून घेतल्यानंतर म्हणले, अरे ते तू सगळे उद्योग सोड आणि आपल्या पक्षाचं काम करायचं आहे, तुमच्यावर मोठी जबाबदारी मी टाकणार आहे. आणि ती जबाबदारी टाकत असताना त्याचं कारण आहे असं आहे, कारण शरदचंद्र पवार साहेब हे सर्व पक्षांना बरोबर घेऊन जाणारी व्यक्ती आहे. मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, आदिवासी असो, कुठल्याही समाजाच्या बरोबर पवारसाहेब सर्व कार्यकर्त्यांना अगदी एकजुटीने बरोबर घेतात. आणि म्हणून आज आपल्या गावाला सुद्धा एक मोठी त्याच्यातून ऊर्जा मिळणार आहे. का ही मंडळी आज ह्या शरदचंद्र पवार गटात राष्ट्रवादीच्या प्रवेश झालेला आहे.
आज राजुरी गावातील एक आदर्श व्यक्तिमत्व आणि गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या प्रशासकीय सेवेमध्ये ज्यांनी व्यतीत केलेले आहेत ते अन्नपूर्णा संकल्प अन्नपूर्णा केंद्राचे मुख्य प्रवर्तक आणि उम्मत की खिदमत फाउंडेशनचे मुख्य प्रवर्तक गुलाब नबी शेख साहेब यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्याबरोबर राजुरी गावच्या मुस्लिम जमातीचे माजी सदर आणि ज्यांनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्ष संघटनेमध्ये विविध पदांवरती काम केलेलं आहे ते अकबरभाई पठाण आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या सगळ्यांनी आज अहमदनगर या ठिकाणी जाहीर त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. ही जी नवीन वाटचाल राजकीय जीवनामध्ये त्यांची होत आहे त्यामध्ये त्यांना भरघोस अशा प्रकारचं यश आणि शुभेच्छा मिळो अशा प्रकारची मनोकामना व्यक्त करतो. खरं म्हणजे या शेख साहेबांच्या कामाविषयी ज्या वेळेला बोलायचा विषय येतो, आपण आता जिथं बसलो आहोत या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून संकल्प अन्नपूर्णा केंद्र सुरू आहे. सात वर्षे या गावातील गरजू आणि ज्यांना अन्नाची सोय होऊ शकत नाही अशा व्यक्तींसाठी मोफत अन्नछत्र त्यांच्या वतीने चालवलं जातं आहे. त्याचबरोबर उम्मत की खिदमत फाउंडेशनच्या माध्यमातून मायनॉरिटीच्या अनेक विद्यार्थ्यांना उच्च आणि तंत्रशिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती बहाल करून त्यांच्या शिक्षणाची उत्तम पद्धतीने सोय केली जाते.
प्रशासकीय <coughs> सेवेमध्ये कार्यरत असतानासुद्धा शेख साहेबांनी सातत्याने या ठिकाणी शासन आपल्या दारी कार्यक्रम असेल, महाआरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असतील किंवा नोकरीविषयक स्वयंरोजगारविषयक काही कार्यक्रम असतील, यांचं सातत्याने आयोजन केलेलं आहे. एक मोठा जनसंपर्क त्यांचा आहे. सर्वसामान्य व्यक्तीला न्याय देण्यासाठी त्यांनी कायमच भूमिका घेतलेली आहे आणि विशेषतः करून राजुरी गावाप्रती समर्पित भावनेने त्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. ज्या ज्या व्यक्तींकडं, ज्या ज्या मंत्र्यांकडं ओ एस डी म्हणून त्यांनी काम केलं, त्या प्रत्येक वेळी त्या असलेल्या पदाचा उपयोग राजूर गावातील सामाजिक आणि विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने केला. आणि म्हणून त्यांच्यासारखे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि ज्यांना खऱ्या अर्थाने प्रशासनाची उत्तम जाण आहे ते आपल्याबरोबर पाहिजेत म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांना बोलावून घेतलं. काही दिवसापूर्वीपासून ही प्रक्रिया सुरू होती आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटात त्या ठिकाणी कार्यरत व्हा आणि तुमच्या प्रशासकीय ज्ञानाचा आणि सामाजिक कार्याचा मोठ्या प्रमाणावरती समाज बांधवांना सगळ्यांना लाभ मिळवून द्यावा या हेतूने त्यांच्याबरोबर त्यांच्या बैठका झाल्या आणि आज प्रत्यक्षामध्ये त्यांचा प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मी त्यांना खूप मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र अकबरभाई पठाण, गेली पंचवीस तीस वर्ष आपण पाहतोय की सातत्याने पक्ष संघटनेमध्ये धडपडणारे एक कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. सातत्याने गोरगरीब आणि गरजूंच्या सुद्धा कामात ते पडलेले आहेत. आपला ॲम्ब्युलन्सचा व्यवसाय करत असताना कुणीही अपघातग्रस्त असेल किंवा एखादा कितीही दूरचा त्या ठिकाणी व्यक्ती किंवा रुग्ण पोचवायचा असेल त्यामध्ये कधीही कुचराई केलेली नाही. सगळ्यांचं मन सांभाळून आणि गावाप्रती विकासाच्या दृष्टीने प्रयत्नशील असणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे आम्ही सगळेजण पाहतो. जरी पक्ष गट तट वेगवेगळे असले तरी सातत्याने सगळ्यांबरोबर राहून सगळ्यांमध्ये मिळून मिसळून विकासाची भूमिका त्यांनी आजपर्यंत मांडलेली आहे आणि म्हणून त्यांनीसुद्धा आज शेख साहेबांच्या बरोबर या ठिकाणी पक्षप्रवेश त्यांचाही झालेला आहे. या दोन्ही व्यक्तींबरोबर त्यांना मानणारा राजुरी गावातील आणि पंचक्रोशीतील अनेक व्यक्तींनी आज पक्षप्रवेश केलेले आहेत.